नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि याचा घटक आहे नाणी व नोटा भाग 7. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत आणि स्क्रीनवर शिष्यवृत्ती परीक्षा दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न असा आहे, पहा बरं. तर सत्यमकडे 100 रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्या 12% 50 रुपये व 20% 200 रुपयाच्या नोटा आहेत. जर त्याच्याकडे 100 रुपयाच्या 50 नोटा असतील तर त्याच्याकडे एकूण किती रुपये असावेत? खूप सोपा प्रश्न मित्रांनो आहे. या घटकाला शेकडेवारी या घटकामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं टच केलेलं आहे. तर खूप सोपा प्रश्न आहे. बघा, आपल्याला 100 रुपयाच्या 50 नोटांची संख्या दिलेली आहे, म्हणजे 100 रुपयाच्या किती नोटा आहेत, 50 नोटा आहेत. म्हणजेच हे झाले आहेत मित्रांनो 5000 रुपये. ठीक आहे. आता पुढे काय म्हटलंय की 100 रुपयाच्या नोटांची जेवढी संख्या आहे, तर ही संख्या आपल्याला भेटले 50 रुपये, त्याच्या 12% हे 50 रुपयाच्या नोटा आहेत. म्हणजेच 50 रुपयाच्या नोटांची संख्या किती आहे तर ती 12% आहे. म्हणजेच आपल्याला या 50चा आपल्याला काय काढावं लागणार आहे, 12% काढून घ्यावा लागणार आहे. आपण शेकडेवारीमध्ये शिकलोय, तर आता आपल्याला 50 गुणिले 12 भागिले 100. ओके, आपण शिकलेलो आहोत. 5 एके 5, 5 दुने 10, बे एके बे, बे सहा 12. म्हणजेच आता उत्तर आलं या ठिकाणी 6. म्हणजेच 50 रुपयाच्या एकूण 6 नोटा. म्हणजे आता हे झाले किती या ठिकाणी 50 गुणिले 6 आपण केलं तर 300 रुपये त्या ठिकाणी त्याचं उत्तर येतं. त्यानंतर पुढे 20% नोटा या 200 रुपयाच्या आहेत, म्हणजे 200च्या नोटा आपल्याला 20% आहेत. म्हणजे आता आपल्याला 50चा पुन्हा आपल्याला काय करावं लागणार आहे, 50चा शेकडा 20. म्हणजे पहा बरं आता किती होईल, हा 0 गेला, हा 0 गेला, हा गेला, हा गेला, 5 दुणे 10, म्हणजेच किती संख्या झाली तिथे 200 रुपये संख्या झाली 10. मग आता 200 रुपयाची संख्या जी आहे नोटांची संख्या ती 10, म्हणजेच हे झाले, यांचा गुणाकार आपण केल्यानंतर येईल उत्तर 2000. आता पुढे मित्रांनो आपण या संख्यांची काय करूया, आता बेरीज करूया. म्हणजेच 5000 अधिक 300 अधिक 2000. आता याची आपण बेरीज केल्यानंतर काय येतं पहा बरं उत्तर, 0 0 3 7, 7300 इतकं याचं उत्तर येतं. आणि 7300 हा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 2 आहे. म्हणून दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ हे अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजलं असेल, आपण शेकडेवारी हे मागच्या भागामध्ये शिकलेलो आहोत, तर त्याचा या ठिकाणी आपल्याला काय केलेला आहे, थोडासा समावेश केलेला आहे. यानंतर आपण याच्यासारखंच आणखी एक सरावासाठी उदाहरण सोडवूया. तर पुढचं मित्रांनो या ठिकाणी उदाहरण बघा, खूप सोपं आहे. तन्वीकडे 10 रुपयाचे जेवढ्या नोटा आहेत त्याच्या 5% 20 रुपयाच्या, 8% 50 रुपयाच्या नोटा आहेत. जर तिच्याकडे 10 रुपयाच्या 100 नोटा असतील तर तिच्याकडे एकूण किती रुपये असावेत? म्हणजे आता लक्षात घ्या, 10 रुपयाच्या आपल्याला नोटांची संख्या सापडलेली आहे, ती आहे 100. म्हणजे यांचा गुणाकार केल्यानंतर येणारं उत्तर आहे ते आहे 1000 रुपये. आता यानंतर पुढे काय म्हटले, 20 रुपयाच्या 5% म्हणजे 20चे 5% आपल्याला काढायचं आहे आणि 50 रुपयाच्या 8% म्हणजे 50 रुपयाच्या 8% नोट आहे. आता ही नोटांची संख्या पुन्हा एकदा आपण समजून घ्या कशाची आहे, तर 10च्या नोटीची जी संख्या आहे तिचा आपल्याला 5% काढायचा आहे आणि 8% काढायचा आहे. गडबड होईल, तुम्ही या 20चा 5% काढाल किंवा 50चा 8% काढाल, चूक. या पहिल्या ज्या संख्या दिलेली आहे नोटांची संख्या त्याचा 5% काढायचा आहे आणि 8% काढायचा आहे. म्हणजेच आता पहा, 100 या संख्येचा आपल्याला काय काढावे लागेल, पहिल्यांदा 5% काढून घ्यावा लागेल भागिले 100. पहा बरं, गेले, राहिले किती 5, म्हणजेच 20च्या 5 नोटा म्हणजे किती झालं ते, तर ते 20 गुणिले 5 केल्यावर 100 रुपये इतके आलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला 100चा पुन्हा किती काढायचा आहे, 8% काढायचा आहे. 100 भागिले 8 भागिले 8, हेही गेलं, हेही गेलं, राहिले वरती 8. म्हणजे आता 50चा 8%, सॉरी या 100चा 8% म्हणजेच 8, म्हणजेच आता किती झाले, या 8 नोटा झाल्या, म्हणजेच हे झाले 400 रुपये. आता 1000, 100 आणि 400 यांची आपण बेरीज करूया. 1000 अधिक 100 अधिक 400, पहा किती येते उत्तर, 0 0 1 आणि 4 5 1, 1500 इतकं याचं उत्तर आलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 याचं वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो व्हिडिओ पाहिलेला आहे याच्यामध्ये आपण नाणी व नोटा हा घटक हा शेकडेवारीला देखील आपण काय केलेला आहे, थोडासा टच करून त्याचा एकमेकांशी संबंध हा जोडून घेतलेला आहे. तर अशा प्रकारच्याही उदाहरणांचा आपण काय करायचं आहे, सराव करायचा आहे की जेणेकरून आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये हे अशा प्रकारचे प्रश्न आले की कोणतीही घाई गडबड न करता ते सहजरित्या आपण समजून, थोडासा वेळ लागेल परंतु ही उदाहरणं आपल्याला सहजरित्या सोडवून आपल्याला 2 गुण निश्चितपणाने मिळवून देऊ शकतात. तर याचा काळजीपूर्वक आपण काय करायचा, अभ्यास करायचा आणि अशा प्रकारची उदाहरणं आणखीन जास्त सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि हा पाठ या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.